नमस्कार मित्रांनो, आपलं चॅनल आहे शेतकऱ्याची परिस्थिती मित्रांनो. कारण आपण शेतीविषयी या चॅनलवर माहिती देत असतो, काही शासनाच्या विरोधी धोरणं असतील तर याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर ह्या चॅनलला काय करा, एक शेतकरी म्हणून याला सबस्क्रायबर आणि लाईक करा जाजा मित्रांनो. तर विषय असा आहे मित्रांनो की शेतीच्या पंपासाठी जी शासनाने परत नवीन वीज दर वाढ केली मित्रांनो. काय होतं आहे की आधीच तर आपल्याला एक तर उत्पन्नातून काही आपल्याला हाती लागाना, म्हणजे खर्च झाला जादा आणि उत्पन्न झालं कमी, म्हणजे अशी आपली परिस्थिती झाली मित्रांनो शेतकरीची. आणि त्यातून परत यांचं आपण मागं बघितलं की बाबा खताचे दरवाढ, परत आता विजेमध्ये येणी विजेची तर पहिलीच दरवाढ केली मित्रांनो. एक एप्रिलपासून ते आर्थिक जे बजेट होतं याच्यामध्ये जी यांनी घोषणा केली होती की बाबा हे नवीन दर विजेचे त्यांनी जाहीर केलेले मित्रांनो. तर ते विजेचे दर आपण प्रति युनिट कसे आणि कोणत्या मोटरीला कसे दर आहे आपण ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मित्रांनो. कारण काय होतं आहे की एकीकडं आपण शेतकरी इतका मेटीकुटीला आला आहे की त्याचा खर्च जादा आणि उत्पन्न झालं कमी, त्याच्यामुळं काय झालं की आपल्याला काही शेती परवडायला तयार नाही मित्रांनो. आणि त्याच्यात यांचं काय झालं की बुवा खताच्या किमती म्हणा, औषधाच्या किमती म्हणा, परत हे वीज बिलं म्हणजे हे वाढत यांचे काय आहे की फक्त यांचे यांची वाढ होऊ राहिली. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला ज्या शेतीला आवश्यक आहे ते भरमसाठ वाढू राहिले. आणि आपल्या ज्या मालाच्या किमती आहे, आपल्या मालाच्या किमती दहा पंधरा वर्षापूर्वी बी त्याच होत्या, आज पण त्याचे. म्हणजे यांचं प्रत्येक वर्षी गोष्टी कोणत्याही वस्तूला भाव वाढतात तसं आपल्या शेतीमालाला प्रत्येक वर्षी भाव वाढत जात नाही. कधी जरा आपला माल सोयाबीन आता मागं एक वेळेस फक्त दहा हजार रुपये गेले तर परत ते चार हजारावर आलं. म्हणजे तुम्ही जसं म्हणता ना की बुवा एक खताची बॅग तेराशे रुपयाला आहे, म्हणजे गेल्या वर्षी असेल तेवीसमध्ये, तर चोवीसमध्ये ती पन्नास नाही किंवा सत्तर रुपयांनी ती वाढली जाते. मग जसं शेतकऱ्याचं का वाढत नाही, कारण बुवा दहा हजाराचं सोयाबीन मग तुम्ही दरवर्षीप्रमाणे त्याला पन्नास शंभरना वाढ होत होत अशी व्हायला पाहिजे होती. म्हणजे की दोन हजार तेवीसला जर सोयाबीन दहा हजार जात असेल तर ते अकरा हजार जायला पाहिजे, दोन हजार पंचवीसला ते बारा हजार जायला पाहिजे. असं ते आमच्या शेतमालाची वाढ होत नाही. आणि यांच्या प्रत्येक जेवढ्या शेतीला जेवढे काही गोष्टी लागतात आपल्याला, पाईप म्हणा, मोटर म्हणा, ताटर म्हणा, <clears throat> खतं म्हणा, बियाणं म्हणा, यांच्या दरवर्षी किमती वाढत चालल्या बघा. तुम्ही असं एक बी मला एक शेतकऱ्यांना सांगावा की बुवा ह्या खताची किंमत म्हणा किंवा पैपाची किंमत म्हणा, मोटरीची किंमत म्हणा की बुवा ही दहा वर्षापासून आहे तीच किंमत आहे, असं कधी होत नाही मित्रांनो. मग आपल्याच शेतकऱ्यांना असा कोणचा घोडा ह्या लोकांचा मारलाय की बुवा त्यांच्या किमती का वाढत नाही, आणि ह्या जर किमती अशाच वाढत गेल्या तर काय शेती आपल्या शेतकऱ्याला परवडणार आहे मित्रांनो. तर हे जे नवीन विजेचे दर आहे तर ते आपण थोडक्यात बघूया मित्रांनो. कारण काय होते की लहान मोटर जी होती आपली की त्याला <coughs> जे युनिट होतं पहिलं की ते जे युनिट होतं पहिलं तीन रुपये तीस पैसे पहिलं आपलं रेट होता, म्हणजे आपण तीनची मोटर पकडू किंवा पाचची पकडू तर याला युनिट तीन रुपये तीस पैसे होता मित्रांनो. आता नवीन दर यांचे काय झाले की चार रुपये छप्पन पैसे प्रति युनिट, म्हणजे हा लहान मोटरीचा युनिटचा दर झाला. आणि दुसरं जे होतं मित्रांनो की बुवा जी मोठी क्षमतेची ज्या मोटरी आपल्या दहाच्या म्हणा बाराच्या म्हणा, तर याचं जे युनिट आहे म्हणजे याला जी लागणारी प्रति युनिट, तर हे पहिलं जे होतं की चार रुपये चोवीस पैसे होतं. आता हे डायरेक्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे सहा रुपये अडतीस पैसे म्हणजे सहा रुपये अडतीस पैसे हे प्रति युनिट हे लाईट म्हणजे एवढे प्रचंड येणी त्याच्या मागं वाढवलं मित्रांनो. आणि होतं काय की बुवा वाढवी नका तुम्ही, आमची हरकत काय आहे शेतकरीची की तुम्ही तिकडं ते भाव वाढा, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण आमच्या बी मालाला तुम्ही भाव द्या ना. आमच्या मालाला जर तुम्ही भाव देत नसाल आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे व्यापारीचं जर भलं करायचं आहे किंवा कंपनीचं भलं करायचं हेच जर तुमचा हेतू असेल तर मग शेतकऱ्याने कसं जीवन जगायचं? शेतकरीची आर्थिक जी परिस्थिती ही फार कोलंबून चालली मित्रांनो. कारण एक तर काय होतं की आपण शेतकरी असल्यामुळं आपल्याला पन्नास ते साठ टक्के एक तर निसर्गावर आपली शेती अवलंबून आहे. पाऊस पडला तर आपल्याला काय मिळायचं ते मिळतं, नाहीतर कधी कधी काय होतं मित्रांनो, एक तर आपल्याला उत्पन्न आपण इथं दहा हजार रुपये घातले तर दहा हजार रुपयाचे चाळीस होते का वीस होते का तीस होते का त्या दहामध्ये परत आणखीन पाच कमी होते, हे आपल्या शेतकऱ्याला पण सांगता येत नाही मित्रांनो. म्हणजे अशी आपली शेती आहे आणि ह्या शेतीला ज्या लागणाऱ्या गोष्टी आहे ह्या भरमसाठ ह्या दहा वर्षामध्ये इतक्या वाढल्या आणि त्याचे भाव वाढल्यामुळं की आपल्यासारख्या शेतकऱ्याला शेती करायला परवडायला तयार नाही मित्रांनो. काय करणार? कारण एकीकडे जर पाहिलं आपण मोलमजुराचे एवढे भाव वाढले, मंजूर पहिलं काय राहायचं की बुवा दोनशे रुपये हजरीना महिला यायचे, आता अडीचशे तीनशे रुपये महिलाच तीनशे रुपयेपर्यंत महिलाच मागतात आणि पाचशे रुपये मंजुराची पाचशे सहाशे रुपये मंजुराला हजरी द्यावा लागती. म्हणजे हे झालं एक एकीकडं. दुसरी गोष्ट की बुवा असे अनेक गोष्टी आहे की ज्या शेतकऱ्याला म्हणजे शेती करताना परवडत नाही आणि नेहमी नेहमी शासनाला शेतकऱ्यांना आंदोलनं करून की बुवा स्वामीनाथन आयोग लागू करा, म्हणजे हे जे लागू करायचे ह्या गोष्टी नाही यांच्याकडं. यांनी लगेच हे जे करायचे यांना म्हणजे आता वीज बिलाचं यांनी दर वाढ केली, मग ठीक आहे तुम्ही करा, आम्ही म्हणत नाही, पण मग आमच्या बी मालाचे वस्तूसारखे बुवा प्रत्येक वस्तू चे भाव दरवर्षी वेगळे वेगळे राहतात. एक औषध आपण एका वर्षी घेतलं तर पुढच्या वर्षी ते जर दोनशे वीस रुपयाला येत असेल तर त्याच्या पुढच्या वर्षी ते आपल्याला अडीचशेला किंवा दोनशे साठ रुपयाला मिळतं मित्रांनो. म्हणजे ह्या वस्तूचे भाव वाढत चालते वर्षानुवर्षे. मग आमच्या शेतकऱ्याचं जे दहा वर्षापासून जे गोष्टी आहे, म्हणजे जे मालाचे भाव आहे ते आहे तसेच आहे. मग शेतकरी कसा सुधरेल? म्हणजे यांचं बिलकुल यांना एवढ्या बी आकली नाही मित्रांनो, कारण तळतळ वाटती की यांना एवढ्या बी आकली नाही की जर तुम्ही हे भाव वाढले तर शेतकऱ्याच्या मालाचे भाव का वाढले नाही, का का वाढीत नाही? कारण शेतकऱ्याच्या मालाचे जर भाव वाढले तर शेतकरी त्याला स्वखुशीनं विकत घेईल मित्रांनो. आणि आपल्याला घ्याच लागतंय, कारण त्याच्याशिवाय आपल्याला काही अशा गोष्टी आहे, खतं झाले, बियाणं झाले की आपल्याला ते किती भाव वाढले ते घ्यावं लागेल. पण काय होईल की बुवा शेतकरी एक दिवस शेती करायची सोडून देईल, त्याला ते परवडणार नाही, कव्हर तो तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करणार मित्रांनो. तर ठीक आहे, हे पण श आपली शासनाला हीच कळकळीन विनंती आहे की शेतकऱ्याकडे बी लक्ष द्या. शेतकऱ्याच्या मालाचे बी भावा मालाला जो भाव आहे हा योग्य भाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे मित्रांनो. हीच आपली शासनाकडं कळकळून विनंती आहे. आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण एक शेतकरी एका शेतकऱ्याला मदत करू शकतो मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.